पंतप्रधानांच्या हस्ते आज ओडिशा इथं BSNLच्या संपूर्ण स्वदेशी 4G तंत्रज्ञानाचा शुभारंभ. 4Gच्या देशभरातल्या 97,500 मोबाईल टॉवर्सचंही लोकार्पण. BSNLनं देशाच्या दूरसंचार क्षेत्राच्या इतिहासात नवा अध्याय लिहिल्याचं सांगत गावागावात या इंटरनेटमुळे सामाजिक क्रांती येईल, पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. महाराष्ट्रातही 9020 स्वदेशी 4G टॉवर्सचं लोकार्पण. शासनाच्या 1100 सेवा डिजिटल स्वरूपात जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी ही सुविधा उपयुक्त ठरेल, मुख्यमंत्री. हिंसाचारानंतर लेहमध्ये आज परिस्थिती नियंत्रणात. हिंसा भडकावल्याच्या आरोपाप्रकरणी सोनम वांगचूक यांना राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली अटक केल्याची लेह पोलिसांची माहिती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेली सामाजिक आर्थिक समानता आणणं आपली सर्वांची सामूहिक जबाबदारी, सरन्यायाधीश भूषण गवई यांचं प्रतिपादन. धनगर समाजाच्या विविध मागण्यांसाठी उपोषणाला बसलेल्या दीपक बोराडे यांना मुख्यमंत्र्यांचं चर्चेचं निमंत्रण. सरकारच्या वतीनं मंत्र्यांनी घेतली बोराडे यांची भेट. हिमाचल प्रदेशाच्या पश्चिम भागात असलेल्या कोल्ड डेझर्ट म्हणजेच शीत वाळवंटाला युनेस्कोच्या जीवावरण राखीव क्षेत्रात स्थान. या यादीत स्थान मिळवणारं हे भारतातलं 13वं स्थळ. जागतिक पॅरा तिरंदाजी स्पर्धेत भारताची 7 पदकांची कमाई. शीतल देवी आणि तोमन कुमारनं आज पटकावली ऐतिहासिक सुवर्णपदकं. आणि राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर कायम. रायगड आणि पुणे घाट परिसरासाठी रेड अलर्ट, तर कोकण, नाशिक आणि सातारा कोल्हापूर घाट परिसरासाठी ऑरेंज अलर्ट. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विश्राम वैद्य.